नूतन वर्षाचे औचित्य साधत माजी आमदार वसंत गीते यांनी मिसळ पार्टीचं आयोजन केलं होतं. मिसळ ही नाशिकची ओळख असून या पार्टीच्या निमित्तानं मित्रपरिवार, हितचिंतक तसेच सहकार क्षेत्रातील हितचिंतकांना एकाच ठिकाणी बोलावून शुभेच्छांची देवाणघेवाण व्हावी या उद्देशानं माजी आमदार वसंत गीते यांनी या मिसळ पार्टीचं आयोजन केलं होतं. या पार्टीचे निमंत्रण सर्वच राजकीय पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्त्यांना देण्यात आलं होतं. यंदाची ही मिसळ पार्टी नामको बँकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काहीशी उशिरा झाली असली तरी शिवसेना ठाकरे गटाचे सर्व पदाधिकारी, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटातील पदाधिकाऱ्यांनी या मिसळ पार्टीला उपस्थिती दर्शवली. वास्तविक नामको बँकेतील यशानंतर वसंत गीतेंनी पुन्हा आमदारकी लढविण्याची इच्छा यातून लपून राहिली नाही आणि लोक आपल्याबरोबर आहे असा विश्वास गीते यांनी व्यक्त केला आहे.
आपण निमंत्रण दिल्यानंतर लोक याचा याचा अर्थ आपल्याबरोबर लोक आहे. मर्चंट बँकेचं इलेक्शन होतं, त्याच्या अगोदर घेतले असते तर इलेक्शनचं सांगितलं असतं. तर पत्रकार तुमचं मंडळी माहिती, मर्चंट बँकेचं इलेक्शन म्हणून पार्टी, पण आता इलेक्शन झाल्यानंतर पार्टी. आपण जिकडे असतो तिकडे चर्चा असते. आपलं काही मी झाडाखाली बसणारा माणूस आहे, त्यामुळे माझा जनसंपर्क असतो. मुंबई नाक्यामध्ये झाडा इलेक्शन येतात, इलेक्शन जातात. मला इलेक्शन लढणं काय फायदा नाही आणि तुम्ही बरोबर असल्यावर काय इलेक्शन.
सद्यस्थितीत नाशिकमध्ये विधानसभा मतदारसंघ हा भाजपकडे आहे. आगामी निवडणुकीत ठाकरे गटाकडून वसंत गीते हेच उमेदवार असल्यानं भाजपच्या बहुतांशी पदाधिकाऱ्यांनी या मिसळ पार्टीला येणं टाळलं हे स्पष्ट दिसून आलंय. याप्रसंगी महाविकास आघाडीचे डॉक्टर शोभा बच्छाव, विजय करंजकर, दत्ता गायकवाड, सुधाकर बडगुजर, विनायक पांडे, दानाजी जायभावे, यतीन वाघ, सोहनलाल भंडारी, देवानंद बिरारी, संपत जाधव, जगन आगळे, विलास शिंदे, हेमंत धात्रक अशी मंडळी आवर्जून उपस्थित होती. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News नाशिक.